श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, कधी कधी वाटतं की आयुष्य म्हणजे फक्त दिवस मोजणं, श्वास घेणं, थोडं हसणं आणि थोडं रडणं असतं का? पण जर आपण खरं पाहिलं तर जीवन म्हणजे साथ नाही, स्वतःला ओळखण्याची, संघर्षात ही शांततेचा अर्थ शोधण्याची. श्रोते हो, प्रत्येक माणूस जन्माला येतो तेव्हा तो कोरा असतो, पण वेळ त्याला रंग देते. कधी दुःखाचा, कधी अपमानाचा, कधी हरवलेल्या स्वप्नांचा. आणि त्या सगळ्या रंगातूनच माणूस स्वतःचं आत्मचित्र रेखाटतो. श्रोते हो, थकलेलं मन हे पुन्हा जागं करण्यासाठी जीवन नेहमी कोसपुसतं. अरे अजून संपलं नाही रे, अजून खूप बाकी आहे. श्रोते हो, तुम्ही किती वेळा पडलात याला महत्व नाही, तर महत्वाचं ते तर तुम्ही पुन्हा उभं राहिलात का? कारण प्रत्येक पडझडीच्या मागं नव्या उभारीचं बीज दडलेलं असतंय. श्रोते हो, एकदा सकाळचा सूर्योदय बघा, तो सांगतो रात्र कितीही काळी असली ना तरी उजाडणं ठरलेलं असतंय. आणि हे जीवन अगदी असंच आहे. वादळ येतात, रस्ते हरवतात, पण दिशा नेहमी आतल्या आवाजात सापडत असते. ती दिशा म्हणजे श्रद्धा, ती श्रद्धा म्हणजे ऊर्जा, आणि ती ऊर्जा म्हणजे खरंच जगणं. श्रोते हो, माणूस मोठा होतो तो पदानं नाही तर विचारांच्या खोलीनं. किती माणसं जपली, किती हृदयांना ऊब दिली, हीच खरी कमाई असते. म्हणून श्रोते हो, आयुष्याशी कधी भांडू नका, त्याच्याशी मैत्री करा. त्याच्या जखमा शिकवतात, त्याचं मौन सांगतं, आणि हसत मुखानं स्वीकारल्यावर जीवन ओंजळभर आशीर्वाद देत असतं. श्रोते हो, प्रेरणा म्हणजे मोठ्या भाषणात नसते, ती लहान क्षणात दडलेली असते. आईच्या मायेच्या नजरेत, मित्राच्या खांद्यावरच्या थापेत आणि स्वतःच्या मनातील शांत निर्धारात. श्रोते हो, प्रत्येक दिवस हे एक नवं पान असतं, तर त्या पानावर भीती नाही तर श्रद्धा लिहायची, रुसवा नाही तर समजूत लिहायची, आणि सर्वात महत्त्वाचं, मी हारलो नाही हे वाक्य पुन्हा पुन्हा लिहायचं. कारण प्रत्येक जीव जन्माला येतो तेव्हा त्याच्या एक अजेय शक्ती घेऊनच येत असतोय. फक्त ती जागी करायची आणि मग बघा आयुष्य कसं फुलतं, स्वप्न कशी जिवंत होतात आणि आत्मा पुन्हा एकदा हसत राहतो. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना.
जीवनाचं सौंदर्य त्याच्या अपूर्णतेत आहे, कारण अपूर्णतेमुळंच माणूस देवाकडे झुकतो आणि तिथूनच त्याला दिशा मिळते. सोडून देणं म्हणजे हार नव्हे, ती मनशांतीची कला आहे. जेव्हा आपण मोकळं होतो तेव्हाच जीवन उंच भरारी घेतं. वाटा अनेक असतात, पण खरी दिशा तीच जी आत्म्याला शांती देते आणि मनाला प्रकाश. कष्ट हा देवाचा साक्षात्कार असतो. तो घेणं म्हणजे देवाला प्रत्यक्ष पाहणं. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच नव्या सुरुवातीचा अंकुर जमिनीत उगवत असतो. मोठं सुख म्हणजे हसणारं मन आणि प्रेमळ लोक. बाकी सगळं तात्पुरतं असतं, पण या दोन गोष्टी चिरंतन असतात. देव कधी कधी शांत राहतो, कारण तो आपल्याला आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकवतो. ज्याच्याकडे काही नाही असं वाटतं त्याच्याकडे अजूनही स्वतः आहे आणि तो सर्वात मोठा खजिना आहे. संयम, श्रद्धा आणि प्रयत्न हे तीन अक्षरं जपलीत तर यश तुमच्या दारी नम्रपणे उभं राहील. थांबून पहा, वाऱ्याची दिशा बदलताना मन शांत होतं. कधी कधी थांबणं हेच पुढं जाण्याचं पाऊल असतं. माणूस हारला तरी चालेल, पण स्वतःला हरवू नका, कारण जगण्याची खरी ताकद मी कोण आहे हे जाणण्यात आहे. गेलं ते विसरा, पण येणारं ते गमावू नका, कारण प्रत्येक सकाळ नवी संधी घेऊन उगवत असते, ती ओळखायला हवी. स्वतःवर प्रेम करणं हा स्वार्थ नाही, तर ती आत्म्याची साधना आहे. कारण जो स्वतःवर प्रेम करतो तो जगावर प्रेम करतो. काट्याने भरलेली वाटच सर्वात सुगंधी फुलाकडे नेते, कारण संघर्षाशिवाय सुगंध मिळत नसतो. जीवनाचं पुस्तक दुःखाच्या पानाने भरलेलं असलं तरी शेवट नेहमी आशानं होतो.
थकवा शरीराला येतो, पण स्वप्न आत्म्याला जागवत असतात. म्हणून थकून थांबू नका, स्वप्नांना चालत ठेवा. आनंद विकत मिळत नाही, तो मनाच्या शांततेत आणि नात्यांच्या उभेत सापडतो. लोक काय म्हणतील याची चिंता केल्यानं आपण स्वतःला हरवतो. म्हणून लोकांना विसरा आणि स्वतःला ओळखा. आपण किती मिळवलं हे गौण नाही, आपण किती दिलं हे जीवनाचं खरंच सौंदर्य आहे. पाऊस थांबतो, ढग विरतात, वारा शांत होतो, पण त्यानंतर उमलणारा इंद्रधनुष्य सांगतो की प्रत्येक वादळानंतर जीवन अधिक रंगत जातं. वेदना हा शत्रू नाही, ती तर मनुष्याला माणूस बनवणारी शिक्षक असते. संघर्ष म्हणजे आयुष्याचं परीक्षा कक्ष नाही, तो तर यशाच्या प्रवेशद्वाराशी घंटा असतो. जे आपल्याला कमी लेखतात ते आपली उंची मोजू शकत नाहीत, कारण आपण ज्या स्वप्नांवर उभं असतो ती त्यांच्यापेक्षा उंच असतात. मन थकू शकतं, पण आशा थकू देऊ नका, कारण आशाचं बीजच पुन्हा उभं राहण्याची ताकद देतं. वेळ बदलते, लोक बदलतात, पण स्वतःवरील विश्वास कायम ठेवा, कारण तोच तुमचा देव आहे. देव वेळ आधी देत नाही, पण उशिराही करत नाही. त्याच्या वेळेवरचा विश्वास हीच खरी प्रार्थना आहे. प्रत्येक जखमेच्या मागं एक शिकवण लपलेली असते. काही दुखणे अंगावर घेतल्याशिवाय आत्मा मोठा होत नसतो. तक्रारींनी जीवन रुजतं आणि कृतज्ञतेनं ते खुलतं. देवावरचा विश्वास हा जीवनाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. अंधार कितीही गडद असो, एक छोटा दिवा पुरेसा असतो. विश्वासाचा तो दिवा पेटवा, मग दिशा स्वतः धावत येते. जगणं म्हणजे केवळ श्वास घेणं नव्हे, तर प्रत्येक क्षणी स्वतःला नव्यानं जन्म देणं आहे. वेळ झिजत जाते, पण अनुभव आपल्याला अधिक मौल्यवान बनवतात.